तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खासदारांच्या शिष्टमंडळानं परदेशात काय दिवे लावले? जगात भारताची अवस्था दयनीय. खासदारांची परदेशवारी आणि राऊतांना मात्र पोटदुखी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. कारण खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा यावरूनच निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. खासदारांच्या शिष्टमंडळानं परदेशात काय दिवे लावले असा प्रश्न राऊतांनी उपस्थित केलाय. जगात भारताची अवस्था दयनीय असल्याचं देखील राऊतांनी टीकास्त्र डागलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या बाजूने एकही मित्र उभा राहिला नाही. भारताला जगात मित्रच नाही. भारतासारख्या इतक्या मोठ्या देशाला जगामध्ये एकही मित्र नाही आहे, लक्षात घ्या. मोदी दोनशे देश फिरून आले पण मित्र कोणी नाही. या भारतात, या देशात त्यांना कोणी मित्र नाही, त्यांच्या पक्षात त्यांना कोणी मित्र नाही, जगात त्यांना काय मित्र असतात?
खासदारांचं शिष्टमंडळ.
ते काय दिवे लावले? खासदार जाऊन तिथे गाणे वगैरे म्हणतात, बघितलं का नाही?
आपले पण एक खासदार.
असू द्या हो, म्हणून काय झालं? खासदार कोणत्या कामासाठी गेले आणि कोणत्या देशात गेले आहे, मला ह्याच्यावर बोलायचं नाही, राष्ट्राचा विषय आहे. पण आज मला कोणीतरी पाठवलं एका खासदारानं की तिथे कुठल्या तरी एका देशामध्ये एक खासदार महोदय परदेशी लोकांना गाणी वगैरे म्हणून दाखवत आहे. एका देशामध्ये हे शिष्टमंडळानं भारतीय लोकांसमोरच भाषण केलं. गेलात कशा करता? आणि असे अनेक देश आहेत.